नमस्कार, मी सुनीता पटाईत आपले हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास गुलाबाबद्दल सांगणार आहे. गुलाबाला थंडीच्या दिवसात भरपूर फुले येण्यासाठी आणि आपल्या या सीझनमध्ये गुलाबावर भरपूर फुले घेण्यासाठी आपल्याला काही कामे करावी लागतात आणि ते कामे कोणते करायचे, कसे करायचे आणि ते कामे सप्टेंबर महिन्यात करणे फार गरजेचे असते. सप्टेंबर महिन्यात आपण गुलाबावर काय करावे आणि काय नाही करावे हे आज मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण या चॅनलला लाईक करा. गुलाब हा फुलांचा राजा आहे आणि राजाला राजासारखेच वागवले पाहिजे. यासाठी आपल्याला गुलाबाची खूप अशी केअर घ्यावी लागते आणि ती केअर कोणती घ्यायची, कशी घ्यायची ती मी पुढे सांगणार आहे. गुलाबाला जास्तीत जास्त खाऊ लागतो. जास्तीत जास्त खाऊ जर दिला तर गुलाब चांगले वाढतात आणि खाऊ देते वेळेस प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या प्रकारचा आपण त्याला देऊ शकतो. कधी वर्मी कंपोस्ट द्या, कधी शेणखत द्या, कधी किचन वेस्ट कंपोस्ट द्या, कधी डी ए पी दिली तरी चालेल. अशा प्रत्येक वेळेस प्र वेगवेगळे जर खतं आपण आपल्या गुलाबाला दिले तर गुलाबाची वाढ पण चांगली होऊ शकते आणि गुलाब चांगले येऊन आपल्याला चांगले फ्लावर देऊ शकतात. यासाठी कोणते कोणते पुढे केअर करायची आहे ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. गुलाब हा हेवी फीडर असल्यामुळे गुलाबाला पंधरा दिवसातून तीन आठवड्यातून एक वेळेस त्याला खते देणे फार गरजेचे असते. खते दे देते वेळेस त्याची खुरपणी करा. खुरपणी केल्याच्या नंतर त्याची माती मोकळी होईल आणि मातीत लागलेला फंगस कमी होईल. यासाठी गुलाबाला पंधरा दिवसातून तीन आठवड्यातून एक वेळेस खुरपणी करणे फार गरजेचे असते आणि त्याला खते पण पंधरा दिवस तीन आठवड्यातून एक वेळेस देणे फार देणे गरजेचे असते, कारण त्याची वाढ चांगली होते आणि भरपूर फुले येतात. गुलाबाला पाणी मात्र चेक करून द्या. जास्तीत जास्त जर पाणी झाले तर आपले गुलाब खराब होऊ शकतात. यासाठी त्याला पाणी चेक करून द्या. त्याची माती कोरडी झाल्याच्या नंतरच त्याला पाणी दिले तरी चालते, कारण गुलाबाला जर जास्त पाणी झाले तर त्याच्या मुळांना फंगस होतो आणि आपला गुलाब खराब होण्यास होऊ शकतो. यासाठी आपल्याला पाणी देत वेळ देते वेळेस गुलाबाला चेक करून पाणी देणे फार गरजेचे असते. गुलाबाच्या कुंडीतील सॉईल वेलड्रेन करणे फार गरजेचे असते, कारण वेलड्रेन सॉईल केली तर गुलाबाच्या कुंडीत पाणी साठून राहत नाही आणि गुलाबाची कुंडी कोरडी राहते आणि गुलाबाची चांगली वाढ होते. यासाठी वेल ड्रेन सॉईल करणे फार गरजेचे असते. वेल ड्रेन सॉईल करायची म्हणजे एक हिस्सा वाळू, एक हिस्सा कंपोस्ट आणि एक हिस्सा गार्डन सॉईल असे मिक्स मिश्रण करून आपण आपल्या गुलाबाच्या कुंडी भरायची. आणि गुलाबाची कुंडी भरल्याच्या नंतर कुंडीत ड्रेनेज होल पण करणे फार गरजेचे असते, कारण ड्रेनेज होल केले तर कुंडीत पाणी टाकल्या टाकल्या गळून जाईल आणि आपली गुलाबाची कुंडी चांगली राहील, गुलाबाची माती चांगली व्यवस्थित राहील. त्यासाठी आपल्याला कुंडीत ड्रेनेज होल पण करणे फार गरजेचे असते. आणि वेळोवेळी आपण आपल्या गुलाबाला सकर ब्रँच येते का ते पाहणे पण फार गरजेचे असते. ही पहा, ही आहे सकर ब्रँच. ही सकर ब्रँच कशी येते आणि कुठ आपण ती कशी ओळखायची ती मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. ही आहे सकर ब्रँच ही आणि ही सकर ब्रँच गुलाबाच्या ग्राफ्टिंग एरियाच्या खालून आलेली असते आणि ती अशी फास्ट वाढते, त्याची वाढ भरपूर असते आणि त्याचे पाने आपल्या गुलाबाच्या प्लॅन्टपेक्षा वेगळे असतात. त्यामुळे सकर ब्रँच आल्याच्या नंतर ती सकर ब्रँच काढून टाका, म्हणजे आपल्या गुलाबाची चांगली वाढ होईल आणि गुलाब चांगले येतील. गुलाबात काही दुसरे इतर उगवलेले असले तर ते पण काढून टाकीत राहा. अशी गुलाबाची केअर केल्याच्या नंतर गुलाबाचे चांगले गुलाबाला फ्लावर येतील आणि भरपूर अशी गुलाबाची वाढ होईल. यासाठी पंधरा दिवसातून तीन आठवड्यातून आपल्याला गुलाबाची काही ना काहीतरी केअर करणे फार गरजेचे असते. गुलाबाला पाच ते सात तास ऊन लागणे फार गरजेचे असते, कारण आपण आपल्या गुलाबाच्या कुंड्या ज्या ठिकाणी पाच किंवा सात तासाचे ऊन लागेल अशा ठिकाणी आपण आपल्या गुलाबाच्या कुंड्या ठेवल्या तर आपले गुलाब चांगले येतील, गुलाबाची चांगली वाढ होईल. आणि आपण आत्ता सांगूया की सप्टेंबर महिन्यात गुलाबावर काय काम घे कामे करावेत आणि काय कामे करू नये हे मी पुढे सांगणार आहे. सप्टेंबर महिन्यात आपल्याला गुलाबावर काहीच कामे करायचे नाहीत, कारण आपण जर आपल्या गुलाबावर काही कामे केले तर आपल्या गुलाबाची वाढ होण्यास सुरू होईल आणि सीझनच्या आधीच आपल्या गुलाबाला वाढ होऊन त्याला जास्त फुले येणार नाहीत, कारण थंडीच्या दिवसात ह्या गुलाबाची वाढ खूप भरपूर असते आणि गुलाब छान असे फ्लावर देऊ शकतो. यासाठी आपल्याला थंडीच्या दिवसात कोणतीही प्रोनिंग किंवा हार्ड प्रोनिंग ही करायची नाही, कारण हार्ड प्रोनिंग आपल्याला ऑक्टोबरमध्ये करायची आहे आणि सप्टेंबरमध्ये फक्त गुलाबाला काही थोडे फुले काही आलेले असतील, जास्त जर खराब झालेले असतील तर ते फक्त काढून टाका आणि गुलाबाला पाणी चेक करून द्या. जास्तीत जास्त त्याला खतही घालू नका आणि प्रोनिंग, हार्ड प्रोनिंग, खत नाही घालणे हे हे काही च्या चार पाच गोष्टी आहेत. त्या गोष्टी आपण गुलाबाला करायच्या नाहीत. गुलाबाला फक्त जर तुम्ही पंधरा दिवसातून, तीन आठवड्यातून एक वेळेस खुरपणी आणि पाणी चेक करून त्याला पाणी द्या, म्हणजे आपल्या गुलाबाची वाढ चांगली होईल. आणि आपण आपल्या ऑक्टोबरमध्ये किंवा सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आपल्या गुलाबाला हार्ड प्रुनिंग किंवा सॉफ्ट प्रू प्रुनिंग करू शकतो. यासाठी सप्टेंबर महिन्यात आपण आपल्या गुलाबावर कोणतीही कामे करू नका. शिवाय फक्त गरजेनुसार पाणी देणे फार गरजेचे आहे. अशी जर आपण गुलाबाची केअर घेतली आणि सप्टेंबरमध्ये ही केअर घेतल्याच्या नंतर आपण आपल्या गुलाबाला ऑक्टोबर महिन्यात भरपूर फुले घेऊ शकतो. थंडीच्या दिवसात गुलाबाला जास्तीत जास्त फुले येण्यासाठी काय काय करावे, कसे करावे आणि काय केल्याच्या नंतर आपले गुलाब चांगले राहतील आणि आपल्या गुलाबाला थंडीच्या दिवसात भरपूर फुले येतील, असे मी क्रमाक्रमाने व्हिडिओ टाकणार आहे. ते व्हिडिओ आपण पाहिले तर आपल्या गुलाबाला फुले आल्याशिवाय राहणार नाहीत. आपल्या गुलाबाची वाढ चांगली होईल आणि भरपूर असे फुले येतील. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.